व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Saam टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.
भारतात पहिल्यांदाच विश्व मराठी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण दोन हजार जणांची बसण्याची व्यवस्था या कार्यक्रमासाठी करण्यात आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन या कार्यक्रमाचं केलेलं आहे तीस लोक या कार्यक्रमाला येऊ शकणार आहेत. खरं तर उद्याच्या या कार्यक्रमासाठी वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांना सुद्धा या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका दिली गेलेली आहे आणि केसरकरांनी त्यांचं सुद्धा स्वागत केलेलं आहे. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की उद्याच्या या कार्यक्रमाला आदित्य ठाकरे येणार आहेत की नाही येणार आहेत. सहा तारखेला जो कार्यक्रमाचा समारोप होणार आहे त्या दिवशी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा येणार आहेत. त्याबरोबर आपण जर बघितलं तर उदय सामंत सुद्धा या कार्यक्रमासाठी असणार आहेत आणि कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे दिवसभर या कार्यक्रमाच्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळं बघणं आता महत्त्वाचं असणार आहे की या कार्यक्रमाच्या निमित्तानं कशा पद्धतीचा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जातो आणि एकूणच कार्यक्रमाची तयारी तर जोरदार आहे. कार्यक्रमाला मोठी मंडळी या येणार आहेत. उद्या खरं तर योगीजी सुद्धा मा मुंबईमध्ये येत आहेत, मात्र त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही आहे. त्यामुळं उद्यापासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाला नेमका कसा प्रतिसाद मिळतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून याचा जो मेसेज आहे तो कशा पद्धतीने जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनुप कुलकर्णीसह Vishwabhushan Limaye, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.